माझ्या मराठी मुलांना मुलींना याच महाराष्ट्रामध्ये नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, त्यांना शिक्षण, उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे. याची सगळ्यात म्हणजे सगळ्यात श्रीमंत राज्य आहे. या संपूर्ण इतक्या श्रीमंत राज्यामध्ये जर समजा अशा प्रकारचा टाहो फोडला जात असेल तर ते कोणीतरी करवतंय हे तुम्हाला लक्षात येतं. बाकीच्या राज्यांमध्ये का नाही होते हे? म्हणजे जो संपूर्ण महाराष्ट्र हा विस्कळीत करणं हे जर अनेकांचं जर ध्येय असेल आणि त्याला जर महाराष्ट्र बळी पडत असेल, दुर्दैव आहे.
आज मराठी शाळेचे काही विद्यार्थी तुम्हाला भेटले, काय बी करा पण मराठी शाळा वाचवा अशी त्यांनी साथ घातली. काय सांगाल साहेब?
काल शिक्षकांना वाचवलंय.
गेल्या दोन दिवसापासून कल्याण लोकसभा, भिवंडी लोकसभाचा आढावा घेतला आणि महानगरपालिकेमध्ये मनसेची सगळ्यात जास्त जागा आहे. येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपली कशी तयारी असेल आणि कशा प्रकारे आपण उमेदवार म्हणजे कार्यकर्त्यांकडनं मागणी,
आमची तयारी सांगू तुला, जाहीरपणे सांगू. तुमच्या ऑफिसमधल्या गोष्टी सांगता का रे तुम्ही आम्हाला? हां,
उमेदवारांची मागणी होती,
नाही, अनेक लोक मला विचारतात काय स्ट्रॅटेजी काय, कोण स्ट्रॅटेजी सांगतं काय? बरं, तुम्हाला हा जो सगळा महाराष्ट्राचा विचका जो झालेला आहे सगळा, इकडूनचे तिकडे, तिकडूनचे इकडे, कधी ह्याबद्दलची स्ट्रॅटेजी कधी कोणी सांगितली का तुम्हाला? झाल्यावरतीच कळलं तुम्हाला? महिन्या दोन महिन्यावरती निवडणुका आल्या, पेशन्स ठेवा थोडा.
कार्यकर्त्यांची मोठी मागणी होती की इकडे मनसेचा खासदार द्यावा, बॅनर लागलेले आणि मोठ्या प्रमाणात मागणी देखील या ठिकाणी.
हां, मागण्या होतच असतात. ठीक आहे,
साहेब साहेब तुतारी
आता आता तोंड फुटली. हां, उठ उठताना तोंड फुटली तुमची.
नाही सर, एक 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 बोलत होते म्हणून तुतारी चिन्ह मिळाल्यानंतर पहिल्यांदाच अ, शरद पवार थेट रायगडवरती गेले आणि याच्या आधी आपण नेहमी बातमी पाठवतो की महाराजांचं कधी नाव घेत नाही. तुतारी चिन्ह मिळायला श- राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारचा पहिला अ, चिन्हाचं लॉन्चिंग जे ते रायगडावर केलं.
याचं कारण असं झालंय की आता सध्या काय आहे की आपल्याकडचे, मी अनेकदा मी माझ्या भाषणामध्ये बोललोय की आपल्याकडचे महापुरुष हे आपणच जातीमध्ये विभागून टाकलेत आणि या महापुरुषांवरचं राजकारण फक्त आता सध्या सुरू आहे. त्याच्यामुळे कधीही नाव न घेणारे, छत्रपतींचं नाव न घेणारे आमचे शरद पवार, आज त्यांना रायगड आठवला. मी मागे ठाण्यामध्ये जाहीर सभेमध्ये मी सांगितलं होतं तेव्हा त्यांची मुलाखत घेतली होती, आठवतं मी तुम्हाला? मी तेव्हाही तो प्रश्न विचारला होता की तुम्ही शाहू फुले आंबेडकर नेहमी बोलता, पण शिवछत्रपतींचं नाव तुम्ही कधी घेत नाही. म्हणजे शिवछत्रपतींचं नाव घेतल्यामुळे मुसलमानांची मतं जातात, अशा काहीतरी संभ्रमावस्थेमध्ये इतकी वर्ष त्यांनी काढली आणि आता त्यांना आठवलं. फुंकू दे.